विधानसभा निवडणुकीत राज्यात महायुतीला दणदणीत विजय मिळालाय. मुख्यमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू होती. या रस्सीखेच प्रकरणातून अखेर एकनाथ शिंदे यांनी माघार घेत सत्ता स्थापनेत आपली कुठलीही अडचण येणार नसल्याचं स्पष्ट केलं. मुख्यमंत्री पदासाठीचे सर्व अधिकार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना असतील असे एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केले. परंतु राज्यातील लाडक्या बहिणींना मात्र मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदेच हवे आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व्हावेत यासाठी महिला देवाकडं साकडं घालत आहेत. एकनाथ शिंदे हेच पुन्हा राज्याचे मुख्यमंत्री व्हावेत अशी नांदेड येथील श्री सचखंड गुरुद्वारामध्ये या लाडक्या बहिणींनी प्रार्थना केली आहे. यावेळी शेकडो लाडक्या बहिणी उपस्थित होत्या. एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना आणली, त्यांच्याबरोबर महिलांच्या सन्मानासाठी अनेक योजना त्यांनी सुरू केल्या. त्यामुळे मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकनाथ शिंदे हेच विराजमान व्हावेत अशी मागणी या लाडक्या बहिणींनी केली आहे.
वसली आणि इथून सगळ्या महिला या वेगवेगळ्या ठिकाणाहून माननीय मुख्यमंत्री साहेब यांना आहे ना पुन्हा सीएम पदावर आणण्यासाठी, निवडून पुन्हा तिथून आणण्यासाठी त्यांनी हे केलेलं आहे, साकडे घातलेले आहे गुरुद्वाऱ्यामध्ये. आणि गुरुद्वाऱ्यामध्ये येऊन गुरु साहेबांना अरदास घातलेली आहे की त्यांनी पुन्हा आपल्या लाडक्या भावाला लाडक्या बहिणींसाठी निवडून मुख्यमंत्री पदासाठी पुन्हा हे करावं. आपली सगळ्या महिलांसाठी त्यांनी म्हणजेच आपल्या लाडक्या भावांनी लाडक्या बहिणींना 1500 रुपयांवरून 2100 रुपये केले आणि वर्षातून 3 सिलेंडर त्यांना फ्रीमध्ये केले. अजून असे आता नवीन योजना असं ऐकण्यात येत आहे की जी निराधार योजनेच्या बायका असतात त्यांना त्यांनी ती वाढवून देण्यासाठी पण घोषणा केली असं ऐकून आहोत आम्ही सध्या. मग महिलांना एवढ्या सोयी देत असताना मग तेच आम्हाला मुख्यमंत्री पाहिजेत पुन्हा. आणि 5 वर्ष काय, आम्हाला 10 वर्ष काय, नेहमीसाठी ते जरी असेल तर आम्ही नेहमीसाठी खुश राहू, आमची अशीच इच्छा आहे.